जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज बनवणार आहे मी बाजरीचा पराठा, पौष्टिक आणि खूपच चविष्ट असा. तर चला रेसिपीकडे वळूया. इथे बीटरूट घेतलेला आहे आणि गाजरसुद्धा घेतलेला आहे. गाजर आणि बीटरूट हे दोन्ही आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे आणि याची बारीक असे पेस्ट बनवायची आहे. मिक्सरच्या जारमध्ये आता याची पेस्ट बनवून घेतली. आता इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि इथे फ्रेश अशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता याला मिक्सरला आपण फिरून घेऊया. हे वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठामध्ये मी आता इथे बेसन पीठ घालणार आहे. आता इथे आपण हे वाटण केलेलं बीटरूट आणि गाजरचं, त्यानंतर इथे लाल तिखट, हळद आणि धना पावडर, त्यानंतर चिली फ्लेक्स आणि जिरं आणि चवीनुसार मीठ, हे सर्व मिश्रण आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये एक थेंबभरही पाणी घालायचं नाही आहे आणि हे सर्व आता मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे. पीठ जर लागले तर आपण वरून घालायचं आहे. आता इथे दोन मी असे गोळे करून घेत आहे. इथे मी पराठा लाटून न घेता थापून घेणार आहे. खूप पौष्टिक हा पराठा लागतो बाजरीच्या पिठाचा. तर चला इथे आता जशी आपण भाकर थापतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हा पराठा एकदम हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर असा थापला गेलेला आहे. आता आपल्याला इथे तव्याला तव्यामध्ये तेल घालत आहे. तेल आपल्याला सर्व असं पसरून घ्यायचं आहे. आता इथे आपण हा तापलेला थापलेला पराठा घालून घेऊया. आता वरून देखील मी इथं तेल लावून घेणार आहे. आता पराठा मस्त आपण एक बाजूनी शेकून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी पराठा मस्त शेकून वरून आपल्याला इथे तेल लावायचं आहे. आता इथे पराठा आपला मस्त असा शेकल्या गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आता आपण दुसरा देखील पराठा करून घेऊया. आता इथे दुसरा पराठा देखील मी थापून घेतलेला आहे. हा पराठा खूपच पौष्टिक लागतो, पौष्टिक आणि चविष्ट असा खायला लागतो. आता इथे तेल लावून घेतलेला आहे. हा पराठा पण आपण त्याच पद्धतीने बनवून घ्यायचा आहे, शेकून घ्यायचा आहे. आता इथे दोन्ही बाजूनी मी मस्त शेकून घेतलेला आहे. इथे आता मस्त तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपला पराठा एकदम मस्त तयार झालेला आहे पराठा खाण्यासाठी. आता इथे मी लोणच्याचा खार घेणार आहे. लोणच्याचा खार हे लावून पराठा एकच नंबर लागतो खायला. तर चला तुम्ही पण या पद्धतीने बनवा आणि नक्की मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.